लाईव्ह दृश्य दाखवतो बघा, आपण प्रदक्षिणा मार्गावरती आहे. म्हणावी तशी एवढी काही गर्दी नाही पंढरपुरात. भाविक भक्त दिसत आहेत. व्यापारी दुकानदार तर भरपूर दिसतात आपल्याला. सगळ्या मठांमध्ये कीर्तन भजनाचा कार्यक्रम चालू आहे. टाळघोषा जयघोष ऐकू येतंय. जिकडे तिकडे भाविक भक्त दिसत आहेत. लॉज, मठ, मंदिरे, हॉटेल सर्व काही लाइटिंगने आपल्याला सजवलेले दिसत आहेत. आषाढी कार्तिकी त्याचबरोबर ही माघवारी सुद्धा मोठ्या प्रमाणात असते. जय रामकृष्ण. तिथे घ्यायचं समोर आपण. घे.
घे की दोन.
घे.
घे किती पैसे?
तुळशी माळा द्यावं दोन.
पुढे बघा, पुढे महालक्ष्मी म्हणून दुकान आहे तिथे बघा.
तुळशी माळा दोन. तुळशी माळ घेण्यासाठी आपण आलो आहोत आमच्या भैयांसोबत.
बघ रे, कुठले घ्यायचे तुम्ही.
घ्या तुमच्या हिशोबाने बारीक मोठे.
हेच घे.
की दोन पाहिजे ना, ह्या साईजचे द्या अजून. तुळशी माळा आपण खरेदी केली, ओरिजिनल तुळशी माळा पंढरपुरात.
किती?
140.
100रात होत नाही हा. ह्याला मणी लहान आहे, मोठा आहे ते पण.
गुरु म्हणजे
हा, तेच तो.
बरोबर येते मोठा. दोन्ही सेम आहे का नाही?
मोठा बघून दे.
माळ घेतलेली आहे. हा, तुळशीची माळ घेतली म्हणून सांगा. हो.
त्या नाही, असा मोठा बघाय आहे का?
तो एखादं चुकून लावला असेल त्यांनी.
बरं जाऊ दे, ही दोन सेम घेतले, चला.
तो घे, घे, पैसे घे, पैसे.
दोन्ही सेम आहेत, चला.
दाखवतो दाखवतो.
चला, अजून काय घ्यायचं?
कोणत्या माळा हव्या तुम्हाला?
डुप्लिकेट नसेल ते.
नाही नाही, एकदम ओरिजिनल तुळशी माळ आमच्या भैयांनी खरेदी केली आहे, बार्शीवरून आलेत. चला आता आपण जाऊ मंदिराकडे.
रोज येणार आहे पण.
तुम्ही दिसता आता, लाईव्ह चालू आहे.
ओके.
पाठवू का तिकडे सर्व त्यांना? अनेक मठ आपल्याला दिसत आहेत, भरभरून वारकरी आहेत सगळीकडे. आपण विठ्ठल मंदिराकडे चाललेलो आहे, तिकडलं पण आपण दृश्य बघणार आहोत. प्रदक्षिणा मार्गावर आहोत आपण. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
दोन गोळ्या घेतल्या बाद झालं, जास्त नाही घ्यायचं. होय, आज रात्री एक खाऊ, उद्या रात्री एक.
हे पंढरपुरातलं नामवंत आणि मोठं गणेश मंडळ, सहकार गणेश मंडळाचा ही गणेश मूर्ती आहे. मी बी लय दिवसात चालत चाललोय म्हणून लावलेलं आहे, तेवढंच आपलं जातो आता. रामकृष्ण.
आता उद्या सकाळी
प्रदक्षिणा मार्गावरती जी लाईटची डांब आहेत म्हणावे तितके एवढे प्रकाश देत नाहीत. काही डांब इकडल्या साईडला बंद दिसते, तिकडे चालू आहेत.
बघू शकताय काही डाम बंद आहेत, इकडल्या साईडचे चालू आहेत. एक साईड बंद दिसते आपल्याला. नाही, जिकडे तिकडे फ्रॉकच झाले तो. आपण महाद्वार चौकामध्ये येऊन पोहोचलो आहोत. आपण आता विठ्ठल मंदिरात चाललोय. महाद्वार चौकातून समोरच्या साईडला ब्रिज दिसतोय, तिकडून दर्शन रांग चालू आहे.
वरचा फोटो दाखव त्या सेतूचा, उज्ज्वला सेतूचा.
दर्शन रांग चालू आहे सध्याला. महाद्वाराकडे चाललेलो आपण नामदेवपुरीकडे.
गर्दी लयच कमी आहे.
आषाढी वारीच्या तुलनेत माघवारीत गर्दी कमी असते. आषाढी वारीच्या तुलनेत ह्या ठिकाणी दशमी दिवशी आषाढीच्या फुल पब्लिक आणि फुल गर्दी असते. पण माघ वारी निमित्त एवढी काय आपल्याला गर्दी भाविक भक्तांना दिसत नाही. इथं अनेक वर्षांचे परंपरे असलेले अगरबत्तीचे, पेढ्याचे वगैरे दुकानं आहेत. तेरा है तेरा गंगा, तेरा ही नाम, तेरा है तेरा गंगा.
ओरिजिनल कुंकू कुठे मिळतं रे चांगलं?
ओरिजिनल कुंकू आहे तिथं देशपांडे दामनं दुकान दाखवू आपण.
दुकान दाखव मला.
दाखवते. परवा दिवशी 26 जानेवारी झाल्यानिमित्त, प्रजासत्ताक दिनानिमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिराला विद्युत रोषणाई केली होती तिरंग्याची. तीच विद्युत रोषणाई आपल्याला समोर दिसते. महाद्वारामध्ये असेल किंवा 7 मजली आपल्याला दर्शन रांगेच्या ठिकाणी दिसते सर्व काही लाइटिंग दृश्य.
रामकृष्ण हरी जय जय. काय भक्तिमय वातावरण आहे. कमेंटमध्ये रामकृष्ण हरी तरी एकदा बोला.
हे कुठे मिळते कुंकू?
तिथं खाली घ्यायचं का?
दाखवून येऊ उद्या घेऊ.
हो, ते समोर महाप्रसाद.
ठीक आहे, कॉर्नर देशपांडे.
हा, देशपांडे. महाराज जय हरी. जाऊ का पाहुणे? हे देशपांडेंचं दुकान आहे प्रसिद्ध. इथे हळदीची कुंकू मिळतंय पवित्र, त्याचबरोबर पेढे वगैरे सर्व काय मिळतंय. नामदेव पायरीपाशी बॅरिगेटिंग केलेलं आहे. उद्याच्याला एकादशी असल्यामुळे वन वे करणार आहेत उद्याच्याला इथे. भाविक भक्त आपल्याला अनेक जण दर्शन घेताना दिसत आहेत. बरेच भाविक भक्त गर्दीमुळे नामदेव पायरीचे व कळस दर्शन घेऊन जातात. वारी पोच झाली म्हणतात. तेरा एकेरी दर्शन रांगेसाठी व्यवस्था लावण्यासाठी मंदिर परिसरात आपल्याला पोलीस दिसत आहेत. पोलीस प्रशासन भरपूर आहेत.
तुला माहिती आहे?
हा, इथनं आपण कळस दर्शन घेऊ शकताय विठुरायाचं. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
उद्या पूजा कोणाच्या हस्ते?
काय माहित आता.
मुख्यमंत्री असते. आषाढीला मुख्यमंत्री.
चला मग आजचा लाईव्ह आपण इथंच थांबूया. व्हिडिओ आवडले लाईक करा, कमेंट करा. रामकृष्ण हरी बोला. धन्यवाद.